खर जपॅन कार्यक्रम चालू आहेत मंडळी सकाळपासूनच वेगवेगळे कार्यक्रम आहेत आणि आता हा मुलांचा परफॉर्मन्स आहे आजोबा बघा अगदी आपल्या साध्या वेशभूषेमध्ये आजी सर काहीसं जल्लोषाचं वातावरण आहे तुम्ही मागे गर्दी बघत असाल तर मोठ्या संख्येने लोकांनी या आपल्या कार्यक्रमाला हजेरी दिलेली आहे आणि हीच सगळ्यात मोठी स्ट्रेंथ आहे मला असं वाटतं आपल्या या सणांची समारंभांची असे संगीताचे कार्यक्रम चालले आहेत आणि वातावरण एवढं प्रसन्न आहे ना मी ज्या लोक ज्या पद्धतीने एन्जॉय करतात आणखीन हो उत्साह वाढत आहे आणि अजिबात असं वाटत नाही की आपण आपल्या देशापासून लांब आहोत आत्ताच नमस्कार करून गणपतीला नमस्कार करायला लोकांची गर्दी बघा आणि असा काहीसा माहोल आहे मंडळी इथे ना अशी स्टॉल्स पण लागले आहेत इंदो फॅशन म्हणून आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि ज्वेलरीपासूनच सगळंच त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे सुंदर सुंदर अशा ज्वेलरीज आहेत आणि Uh, कपडे सुद्धा इंडियन वेअरसुद्धा आहेत बघा आणि इंडो फॅशन असं त्यांचं हे आहे कुर्तीज वगैरे अगदी ट्रेडिशनल वेअरसुद्धा तुम्हाला भेटून जातील खाण्याचे स्टॉल्स येस यम्मी यमी, यमी पाणीपुरी ओ माय गॉड फूड एन्जॉय करताना आपले ओ खूप खूप आहेत हे इमेजिन तुम्ही करू शकता का की मेहंदीसुद्धा आपल्याला एवढ्या सुंदर याच्यामध्ये सगळ्या डिझाईन्समध्ये अवेलेबल आहे आणि मेहंदीचे कोण आहेत त्या स्वतः काढतात आणि त्यांनी इथे दिलेलं बघा आहे आठशे आणि पाचशे मध्ये तुम्ही तुमचे हात सुंदर अशा मेहंदीने रंगवून घेऊ शकता तर बरेच असे खाण्याचे स्टॉल्स पण आहेत मंडळी सगळ्या पद्धती साऊथ इंडियन फूड आहे चहा आहे तुम्हाला सगळ्याच गोष्टी बघू शकतात आता डान्स परफॉर्मन्स आहे मंडळी आणि हे बघा उत्साह बघा आपल्या इंडियन कल्चरसाठी हो Yuki san. <laughs> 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 आपले फॉलोअर्स आपल्याला भेटलेले आहेत नमस्कार मंडळी आणि कुठून राहतो महाराष्ट्राचं पुणे आपले पुणे आली गँग भेटले आपल्याला बरं दिसत आहे मी फोटोज पण घेते व्हिडिओज पण घेते गणपती बाप्पा Iya Oh. One, two, three, go. काम करतायत म्हणजे काही वर्किंग आहेत काही त्यांच्या हसबंडला हेल्प करतायत तर हे खूप इम्पॉर्टंट आहे की आपलं कल्चर सांभाळून तुम्ही सगळं करतायत घरापासून लांब राहून मुलांना संस्कृती जपायला देणं ही तुमच्यामुळे पॅरेंटिंग खूप सोपं नाही आहे तर एक ऑफ आपल्या पॅरेंट्सला इंडियन पॅरेंट्सला थँक्यू गर्ल्स はい、あ。

तर यू के पाणीपुरी खाऊशी वाटते तर आम्ही आता इथे पाणीपुरीचं मजा घेतो आहे यू कि पाणीपुरी खाऊ अरे का तूच आहे मग काय म्हणे गाय शिमास हाय तो छोत्तो ते गो खुदास आय हाय म्हणे हाय ちょっとまて硬い。硬い。硬い。すごいクランチ。クランチ。大丈夫ですね。だけどここからがわからないな。とこれこれこれチャナを入れて入れてからスプーます。はい。えっとこのティカパニということです。はい。初めてこの食べ方。はい。いつもスプーンがあるから。あスプーンがない。でもこうですこうですね。う はいはいはいできました。うんうんはははは。辛いね。辛いか。すみません。えっとちょっと待ってください。水あ大丈夫か。はいはいはい。美味しいね。美味しいか。美味しいです。はい。インドのチャットですね。はい。美味しいです。 तर अशा पद्धतीने इथे डान्स परफॉर्मन्सेस झालेले आहेत लोक फूड एन्जॉय करत आहेत आणि गाण्याचे कार्यक्रम आहेत आपल्या लहान लहान मुलांनी काढलेले चित्रच बरं आहे

आपल्या कार्यक्रमाची त्यांना सगळ्या गोष्टी आवडतात जसं की आपण हे डान्स परफॉर्मन्सेस करतो लोक एकत्र येतात एकमेकांसोबत एन्जॉय करतात आणि ही गोष्ट त्यांना सगळ्यात जास्त आवडते अरे गो